शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांसाठी सात महत्त्वाच्या योजना लागू करण्यात आल्या आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये लागू होणाऱ्या सरकारी योजना कोणकोणत्या आहेत ते आपण आता सविस्तर जाणून घेऊयात. शेतकऱ्यांसाठी सात महत्त्वाच्या योजना दोन हजार पंचवीस मध्ये लागू होणाऱ्या सरकारी योजनांची माहिती. नमस्कार मित्रांनो, आजच्या लेखात आपल्याला शेतकऱ्यांसाठी सात अत्यंत महत्त्वाच्या सरकारी योजना, गव्हर्नमेंट योजना दोन हजार पंचवीस आणि त्यांचा लाभ काय आहे याबद्दल सविस्तर माहिती मिळणार आहे. या योजनांचा उद्देश शेतकऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा करणे, त्यांना आर्थिक सहाय्य पुरवणे आणि शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना समस्यांचे निराकरण करणे आहे. चला तर मग जाणून घेऊया या योजनांविषयी माहिती. नंबर एक, पी एम किसान योजना. पी एम किसान योजना शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रतिवर्षी आर्थिक मदत दिली जाते. सरकारने याआधीच या योजनेच्या सतराव्या हप्त्याचे वितरण सुरू केले आहे. पी एम किसान योजना शेतकऱ्यांना वित्तीय मदत पुरवते, ज्यामुळे त्यांना शेतकऱ्यांसाठी लागणारे आर्थिक पाठबळ मिळते. या योजनेत आपल्याला काय मिळते? नंबर एक, प्रत्येक शेतकऱ्याला प्रतिवर्ष सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये मिळतात. नंबर दोन, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे थेट जमा केले जातात. नंबर तीन, शेतकऱ्यांना खूप कमी किंवा नाहीच ब्युरोक्रेसी अडचणी येतात, ज्यामुळे याचा लाभ सोपा होतो. तुम्हाला पी एम किसान योजनेचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला योजनेसाठी पात्रता तपासावी लागेल. अधिक माहितीसाठी पी एम किसान पोर्टलवर जाऊन चेक करा. नंबर दोन, महालक्ष्मी योजना. तर फ्रेंड्स, या योजनेबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसेल तर याबद्दलची आपण आता सविस्तर माहिती जाणून घेऊयात. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची योजना सुरू केली आहे, जी महालक्ष्मी योजना म्हणून ओळखली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यातील मालकांच्या नावावर त्यांच्या पत्नीचे नाव समाविष्ट करणे आहे. जेव्हा शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीला शेत जमिनीवर हक्क मिळवण्यासाठी कागदपत्रांच्या किचकट प्रक्रियांचा सामना करावा लागतो, त्यासाठी सरकारने ही योजना सुरू केली आहे. या योजनेचा मुख्य फायदा शेतकऱ्यांच्या पत्नीला शेत जमिनीवरील हक्क मिळवणे सोपे होईल, शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना कमी त्रास होईल आणि नवे कागदपत्र प्रक्रिया वेगाने पूर्ण होईल. नंबर तीन, महाडीबीटी योजना. महाडीबीटी योजना महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना विविध शेतकरी योजनांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा मिळते. महाडीबीटी पोर्टलवर शेतकऱ्यांना विविध योजना पाहता येतात आणि अर्ज करणं खूप सोपं होईल. यामध्ये काही प्रमुख योजनांचे फायदे.
नंबर एक, ठिबक सिंचन योजना. शेतकऱ्यांना ठिबक सिंचनासाठी ऐंशी टक्के अनुदान मिळते. नंबर दोन, कृषी यांत्रिकीकरण. शेतकऱ्यांना शेतीसाठी आवश्यक उपकरणांसाठी ऐंशी टक्के अनुदान मिळते. नंबर तीन, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान. शेतकऱ्यांना बियाणे, पाणी पाईप आणि इतर आवश्यक वस्तू मिळू शकतात. महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करून शेतकऱ्यांना आवश्यक कागदपत्रांची तपासणी करून योजना निवडता येते. तर फ्रेंड्स, ही होती तिसरी महाडीबीटी पोर्टल योजना. आता आपण चौथ्या योजनेबद्दल माहिती जाणून घेऊयात. नंबर चार, प्रधानमंत्री फसल विमा योजना. कृषी उत्पादनामध्ये होणारे नैसर्गिक आपत्तीचे नुकसान शेतकऱ्यांसाठी मोठा आर्थिक भार असतो. या समस्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी केंद्र सरकारने प्रधानमंत्री फसल योजना लागू केली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना त्यांचे पीक नुकसान झाल्यास विम्याच्या किमतीसाठी भरपाई मिळते. मुख्य फायदे. नंबर एक, पिकाच्या नुकसानीची भरपाई विमा कंपनीतून केली जाते. नंबर दोन, शेतकऱ्यांना लवकर मोबदला मिळतो. नंबर तीन, शेतकऱ्यांना या योजनेसाठी ई पंचनामा सुविधा लवकर मिळणार आहे. तर ही होती चौथी योजना. आता आपण पाचव्या योजनेबद्दल माहिती जाणून घेऊयात. पाचवी योजना, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प महाराष्ट्रातील विदर्भ आणि मराठवाडा भागातील शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेला एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना हवामानातील बदलामुळे होणाऱ्या नुकसानावर काबू पद्धत आणि मदतीसाठी निधी वितरित करणे आहे. या योजनेचा फायदा. नंबर एक, शेतकऱ्यांना हवामान बदलामुळे होणाऱ्या संकटाचा सामना करण्यासाठी निधी मिळेल. नंबर दोन, पाच हजार एकशे बेचाळीस गावांमध्ये या योजनेची अंमलबजावणी केली जाईल. तर ही होती नानासाहेब देशमुख यांची पाचवी योजना. तर आता आपण जाणून घेऊयात सहाव्या योजनेबद्दलची माहिती. सहावी योजना, कृषी यांत्रिकीकरण उप अभियान योजना. शेतीला आवश्यक असलेली यांत्रिक मदत आणि उपकरणे शेतकऱ्यांना देणारी एक योजना म्हणजे कृषी यांत्रिकीकरण अभियान. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर, पॉवर टिलर आणि इतर कृषी उपकरणांसाठी ऐंशी टक्के अनुदान दिलं जातं. यामुळे शेतकऱ्यांना आधुनिक यंत्रसामग्री उपलब्ध होते आणि त्यांचा खर्च कमी होतो. यामध्ये लाभ. नंबर एक नंबर एक ऐंशी टक्के अनुदानावर शेतकऱ्यांना उपकरण मिळू शकतात. नंबर दोन, शेतकऱ्यांच्या कामाची गती वाढवता येते. तर फ्रेंड्स, ही होती सहावी योजना. आता आपण सातव्या योजनेबद्दल माहिती जाणून घेऊयात.
सातवी योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना. सामाजिकदृष्ट्या वंचित समाजातील शेतकऱ्यांसाठी सरकारने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत एस सी एस टी समुदायातील शेतकऱ्यांना अडीच लाख रुपयापर्यंत अनुदान दिले जाते. या योजनेचा उपयोग नंबर एक, शेतकऱ्यांना नव्या विहिरी खोदण्यासाठी अडीच लाख रुपयांचे अनुदान मिळते. नंबर दोन, याच योजनेअंतर्गत इतर कृषी सुविधांवरील अनुदान सुद्धा मिळू शकते. निष्कर्ष, दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांसाठी लागू होणाऱ्या या सर्व योजनांनी शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सकारात्मक बदल घडवण्याची संधी दिली आहे. विविध योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक मदत, उपकरण, बीज, सिंचन व्यवस्थेतील सुधारणा आणि पिकांच्या नुकसानीवर भरपाई मिळणे हे शेतकऱ्यांच्या जीवनात एक महत्त्वपूर्ण योगदान देईल. यामुळे शेतकऱ्यांच्या उद्यमशीलतेतील विकास होईल आणि त्यांच्या कृषी कामकाजात नवीन तंत्रज्ञानाचा वापर होईल. मित्रांनो, योजनेसाठी अर्ज करण्याआधी संबंधित योजना आणि पात्रता तपासणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांना या योजनांचा लाभ मिळवण्यासाठी संबंधित पोर्टलवर जाऊन योग्य मार्गदर्शन मिळवावे. शेतकऱ्यांसाठी या योजनेचा फायदा घेत आपल्याला शेती व्यवसायाचा स्तर उंचावेल. तर फ्रेंड्स, या होत्या दोन हजार पंचवीस मधील सरकारी सात योजना. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि अशीच माहिती नवनवीन मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.